नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. गेल्या आठवड्यात मी एक व्हिडिओ बनवला होता ज्यात महाराष्ट्र राज्य आणि जर्मनीतील बाडन व्युटेंबर्ग राज्यात झालेल्या महाराष्ट्रातून जर्मनीत स्किल्ड मॅनपॉवर पाठवण्याच्या अग्रीमेंटबद्दल माहिती दिली होती. तो व्हिडिओ पाहायचा असल्यास लिंक कमेंटमध्ये दिली आहे. त्या व्हिडिओखाली प्रश्न विचारणाऱ्या अनेक कमेंट्स आल्या. त्यापैकी अनेक प्रश्नांना उत्तरं दिली आहेत. काही प्रश्नांची उत्तर मी स्वतः शोधते. मला जशी उत्तरं मिळतील तशी मी ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या या उपक्रमाद्वारे किंवा ब्लू कार्डद्वारे किंवा ऑपॉर्च्युनिटी कार्डद्वारे जर्मनीत येण्याचा, जॉब करण्याचा प्लॅन करत असाल किंवा इतर कुठल्याही मार्गाने जर्मनीत येऊन long term राहू इच्छित असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या विषयाला सुरुवात करण्याआधी एक छोटा पण माझ्यासाठी महत्त्वाचा मुद्दा. यूट्यूबने दिलेल्या स्टॅटिस्टिक्सनुसार या चॅनलवरचे व्हिडिओज पाहणाऱ्यांपैकी नव्वद टक्के लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. असं माझ्या बाबतीतही होतं की एखादा व्हिडिओ पाहताना चॅनलला नंतर सबस्क्राईब करू असं वाटतं, पण नंतर विसरून जाते. म्हणून प्लीज हा व्हिडिओ आता जरा पॉज करून बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आजचा विषय, तुम्ही जर्मनीत करिअर करण्यासाठी, राहण्यासाठी long term येत असाल तर जर्मनीत सेटल होण्यासाठी लागणारं सर्वात महत्त्वाचं स्किल कोणतं? उत्तर, जर्मन भाषेचं स्किल. मला जर्मनीत करिअर करायचं आहे, मला जर्मन भाषा शिकावी लागेल का? मी ज्या व्हिसासाठी अप्लाय करतोय किंवा करते त्यासाठी जर्मन भाषेच्या सर्टिफिकेटची अट नाही, तरी मी जर्मन भाषा शिकू का? मला तर जर्मनीत इंग्लिश स्पीकिंग जॉबची ऑफर आली आहे, मला जर्मन शिकण्याची काय गरज? इंग्लिश बोलत नाहीत का जर्मनीत? इंग्लिश येत असेल तर जर्मनीत राहण्यासाठी हे इनफ नाहीये का? मला असे आणि यासारखे जर्मन भाषेभोवती फिरणारे अनेक प्रश्न विचारले जातात. आज या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करते. जर्मन भाषा येण्याचे फायदे काय? जर्मनीत तुम्हाला ई यू ब्लू कार्ड मिळालं असेल तर ते मिळाल्यानंतर सत्तावीस महिन्यानंतर तुम्ही पी आर म्हणजे परमनंट रेसिडेन्सीसाठी अप्लाय करू शकता. जर तुमच्याकडे जर्मन भाषेचं मिनिमम बी वन लेवलचं सर्टिफिकेट असेल तर पी आरसाठी तुम्ही सत्तावीस ऐवजी एकवीस महिन्यात अप्लाय करू शकता. ई यू ब्लू कार्ड म्हणजे काय, ते कसं मिळवायचं याबद्दल माहिती हवी असल्यास मी बनवलेल्या ई यू ब्लू कार्डच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जर्मन भाषा न येण्यामुळे तुमचं काय अडू शकतं? पी आर मिळाल्यानंतर बऱ्याच जणांसाठी पुढली स्टेप म्हणजे जर्मनीची सिटिझनशिप मिळवणं. जर्मन सिटिझनशिप मिळवण्याच्या अनेक क्रायटेरियांपैकी जर्मन भाषेचं मिनिमम बी वन लेवलचं सर्टिफिकेट असणं हा क्रायटेरिया देखील आहे. इन शॉर्ट, तुमच्याकडे जर्मन भाषेचं मिनिमम बी वन लेवलचं सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला जर्मन सिटिझनशिप मिळू शकत नाही. जर्मनीतील day to day life German भाषेभोवती गुंफलेलं असतं. कसं?
पाहूया. ऑलमोस्ट डेली किंवा आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा तुम्हाला सुपरमार्केटमध्ये जायला लागतं. तिथल्या मोस्ट प्रोडक्ट्सवर जी माहिती लिहिलेली असते, फॉर एक्झाम्पल कुकिंग इन्स्ट्रक्शन्स किंवा त्यातले इन्ग्रेडियंट्स कोणते आहेत, ही माहिती फक्त जर्मन भाषेत असते, इंग्लिश भाषेत क्वचित असते. काय विकत घेताय हे समजून घेण्यासाठी बेसिक जर्मन यायला हवं. एखाद्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला तिथल्या स्टाफला विचारायचं असेल तर सगळ्यांना इंग्लिश येतच असं नाही. तरुण जनरेशनला तरी बऱ्यापैकी इंग्लिश येतं, but the older generation does not understand nor speak English. They mostly speak only in German. तुम्हाला दवाखान्यात किंवा हॉस्पिटलमध्ये जावं लागलं तर तिकडचे डॉक्टर वगळता सगळा स्टाफ म्हणजे नर्सेस, रिसेप्शनिस्ट एटसेट्रा इंग्लिश बोलत नाही. त्यांना इंग्लिश फारसं समजत नाही, फक्त जर्मन. ट्रेनमध्ये, ट्रॅममध्ये जी अनाउन्समेंट होते ती जर्मन भाषेत होते. मुख्य शहरांच्या मुख्य स्टेशन्सवर अनाउन्समेंट इंग्लिश भाषेतही होते, पण बाकीच्या ठिकाणी मोस्टली फक्त जर्मन भाषेतच होते. तुम्हाला एखाद्या सर्व्हिससाठी, उदाहरणार्थ बँक किंवा इलेक्ट्रिसिटी किंवा इंटरनेट कंपनीशी बोलायचं असेल तर कस्टमर सर्व्हिस सेंटरमधले लोक जर्मन भाषेतच बोलतात. काही ठिकाणी इंग्लिश स्पीकिंग लाईनी असते, पण तिथे जास्त लोक नसल्यामुळे एखाद्या इंग्लिश स्पीकिंग रिप्रेझेंटेटिव्हशी तुम्हाला बोलायचं असेल तर बराच वेळ वाट पाहावी लागू शकते. तुम्हाला जर्मन येत असेल तर वेळ आणि त्रास दोन्ही वाचतात. तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स येतात, उदाहरणार्थ तुम्ही विविध कंपन्यांशी केलेलं contract, for example electricity, internet etcetera, phone bills, insurance papers, कारचे पेपर्स, इन्कम टॅक्स रिटर्नचे पेपर्स, कुठून काही खरेदी केलं असल्यास त्याच्याबरोबर येणारं डॉक्युमेंटेशन, सगळं सगळं जर्मन भाषेतच असतं. त्यामुळे जर्मन भाषा येत नसल्यास या सगळ्या कागदपत्रांचं जर्मनमधून इंग्लिशमध्ये भाषांतर करणं किचकट आणि वेळखाऊ होतं. मुलांच्या शाळेतल्या अभ्यासात मदत करायची असेल तर जर्मन भाषा यायला हवी. मुलांच्या क्रेशमधल्या, किंडरगार्टनमधल्या, शाळेतल्या इतर मुलांच्या पालकांशी संवाद साधायचा असेल तर जर्मन भाषा यायला हवी. शाळेतल्या मुलांच्या पालकांचे व्हॉट्सॲप ग्रुप असतात, जेणेकरून मुलांशी शाळेशी रिलेटेड इन्फॉर्मेशन शेअर करता येते. हे व्हॉट्सॲप चॅट फक्त जर्मन भाषेतच चालतं. I T सारख्या फील्डमध्ये जर्मनीत इंग्लिश स्पीकिंग जॉब्स असले तरी त्यांची संख्या जर्मन स्पीकिंग जॉब्सच्या तुलनेत फार कमी आहे. तुम्हाला इंग्लिश भाषेबरोबरच जर्मन भाषा येत असल्यास जॉब मिळण्याचे चान्सेस कैक पटीने वाढतात. इतर फील्ड्समध्ये म्हणजे कामाच्या ठिकाणी जिथे जिथे जर्मन लोकांशी संपर्क येतो, बोलणं होतं, तिथे तिथे तुम्हाला जर्मन भाषेतच बोलावं लागतं. तुम्हाला अगदी प्युअर इंग्लिश स्पीकिंग जॉब जरी मिळाला तरी टीममधल्या कलिगसोबत फॉर एक्झाम्पल कॉफी ब्रेकला जाताना, लंचला गेल्यावर तिथे होणारं जे संभाषण असतं ते जर्मनमध्ये चालतं. ते लोक मुद्दामून जर्मन भाषेत बोलतात असं नाही किंवा तुम्हाला संभाषणातून वगळण्यासाठी जर्मन भाषेत बोलतात असं नाही. किंबहुना तुम्ही बाजूला आहात हे जाणवल्यावर कर्टसी खातीर ते इंग्लिश भाषेत बोलायला लागतात. पण जर्मन भाषा ही त्यांची मातृभाषा आहे.
कम्फर्ट भाषा आहे, त्या भाषेत बोलण्याची त्यांना सवय आहे, त्यामुळे नैसर्गिकरित्या जर्मन भाषेत बोलणं सुरू होतं. त्यामुळे जर्मन भाषा अजिबात येत नसल्यास sometimes you may miss the connect with them. आता हे झालं दैनंदिन आयुष्याबद्दल. जर्मनीत राहणं म्हणजे फक्त ऑफिस आणि घर नाही, तर सोशल लाईफ देखील आलंच. प्रत्येक राज्यात, शहरात तुम्हाला इंडियन सापडतील आणि त्यांच्याशी मैत्रीही करता येईल. पण ऑफिसमधल्या, आजूबाजूच्या, शेजारच्या लोकांशी मैत्री करायची असेल तर त्या मैत्रीचा रस्ता जर्मन भाषेद्वारेच जातो. याचा अर्थ जर्मन भाषा येत नसेल तर जर्मनीत राहता, काम करता येणारच नाही का? तर तसं नाही, पण कठीण नक्कीच आहे. एकतर नवीन देश, नवीन लोक आणि नवीन संस्कृती, त्यांना तुम्हाला समजून घेता आलं नाही तर इथे राहणं सोपं होईल का? तुम्हीच ठरवा. जर्मन भाषा किंवा कुठलीही भाषा म्हणजे फक्त स्क्रिप्ट नसतं किंवा लिपी नसते. भाषा ही एखादा देश किंवा राज्य यांच्या संस्कृतीचा, इतिहासाचा एक अविभाज्य भाग असते. त्या त्या भाषेतल्या म्हणी, वाक्प्रचार हे त्या त्या संस्कृतीतून, इतिहासातून येतात. लोक कसं वागतात, कसं बोलतात, कसा विचार करतात याला सद्य काळात घडणाऱ्या गोष्टींबरोबरच एक ऐतिहासिक, सांस्कृतिक पार्श्वभूमी देखील असू शकते. काळाच्या ओघात म्हणजे millennials, Gen Z, Gen Alpha बरोबर भाषा तिचा लहेजा बदलला तरीही भाषेत अधूनमधून जुने सांस्कृतिक, ऐतिहासिक अवशेष किंवा रिमेन्स डोकावत राहतात. त्यामुळे जर्मनीत long term किंवा परमनंटली राहायचं असल्यास इथे इंटिग्रेट होण्यासाठी जर्मन भाषेचं स्किल एक महत्त्वाचा रोल निभावतं. भाषा माणसंही जोडू शकतं. आपल्यापेक्षा भिन्न देशातली, संस्कृतीतली व्यक्ती जेव्हा आपली भाषा बोलते तेव्हा त्या व्यक्तीबद्दल एक आपसूक आपुलकी निर्माण होते आणि माणसं जोडली जातात. जर्मन्स देखील याला अपवाद नाहीत. त्यामुळे तुम्हाला जर्मन भाषा येत असल्यास तुमचं जर्मनीत येणं, राहणं, इंटिग्रेट होणं हा प्रवास सुखकर होतो. मी भारतात एम बी एच्या दुसऱ्या वर्षाला असताना कॉलेज कॅम्पसमध्ये सिलेक्शन झालं आणि एका कंपनीत I T फील्डमध्ये जॉब प्रोफाईल मिळाला. त्या कंपनीला मला जर्मन प्रोजेक्टवर पाठवायचं होतं, म्हणून कंपनी जॉईन करण्याआधी बी वन लेवलपर्यंत जर्मन शिकून ये असा क्लॉज जॉब ऑफर देताना कंपनीने टाकला. मी मुंबईतल्या मॅक्स म्युलर भवनमधून सहा महिन्यात इंटेन्सिव्ह कोर्स करून ए वन, ए टू आणि पी वन अशा तीन लेवल्स केल्या. कंपनी जॉईन केली तेव्हा काही कारणास्तव ज्यासाठी जर्मन शिकून यायला सांगितलं होतं ते प्रोजेक्ट्स कंपनीकडेच आले नाहीत. त्यामुळे मला तेव्हा त्या जॉबमध्ये जर्मन भाषेचं स्किल वापरता आलं नाही. पण जर्मन भाषा शिकताना मी त्या भाषेच्या प्रेमात पडले. आवड म्हणून पुढल्या B two, C one level पूर्ण केल्या. त्या दरम्यान कधी जर्मनीला जाणं झालं नाही, पण त्यानंतरच्या कंपनीने मला जर्मन येतं म्हणून जर्मनीत प्रोजेक्टसाठी पाठवलं. जर्मनीतलं वर्क लाईफ बॅलन्स आवडून मी जर्मनीत राहण्याचा निर्णय घेतला.
जर्मन भाषा येणं या एका स्किलमुळे मला माझ्या करिअरमध्ये, जर्मनीत सेटल होण्यामध्ये, इथे फॅमिली रेज करताना फार मोलाची मदत झाली आहे, अजूनही होते. म्हणून जे जे इथे जर्मनीत नोकरीसाठी, शिकण्यासाठी long term यायचं आहे म्हणून माझ्याकडे काही टिप्स, माहिती मागायला येतात, त्यांना मी ही गोष्ट आवर्जून सांगते की जर्मनीत यायचं आहे ना, मग जर्मन शिकायला सुरुवात करा. मला जर्मन शिकायचं आहे, कसं शिकायचं, कुठे शिकायचं, कुठली लेवल करायची, कुठली लेवल इनफ आहे, भारतात शिकायचं की जर्मनीत येऊन शिकणं जास्त चांगलं, जर्मन शिकणं कठीण आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढल्या व्हिडिओत पाहूया. तुम्हाला जर्मन भाषेबद्दल, भाषा शिकण्याबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मी ते ह्या पुढल्या व्हिडिओत कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून कळवा. मी बनवते ते व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील, माहितीपूर्ण वाटत असतील तर ह्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. काळजी घ्या. टाटा.